ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
डॉ.मगदूम इंजीनियरिंगमध्ये फायलिंग ऑफ पेटंट्सवरती चर्चासत्र संपन्न. जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या आर एन डी विभाग व मायक्रॅफ कन्सल्टन्सी सर्व्हिसेस यांच्या संयुक्त विद्यमाने फायलिंग ऑफ पेटंट्स या विषयावर चर्चासत्र संपन्न झाले.
सध्याच्या औद्योगिक व तंत्रज्ञान युगात संशोधनास महत्त्व आले आहे. नवीन संशोधनातून मानवी व तंत्रज्ञानात्मक नवीन संशोधनासाठी कमीत कमी संसाधनाचा वापर करून यशस्वी संशोधन कसं करता येईल या विषयावरती चर्चासत्राचं विवेचन करण्यात आले. पेटंट फाईल कसं करायचं, प्रोजेक्टची क्वालिटी कशी वाढवायची याबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson doctor Sonali Magdum यांच्या सहकार्याने व कार्यकारी संचालक डॉक्टर सुनील आडमोटे, प्राचार्य डॉक्टर एस पी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर पी पी बेळगली यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. प्राध्यापक व विद्यार्थी यांच्या उत्स्फूर्त सहभागाने कार्यक्रम यशस्वी झाला. महानकार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून इजाज खान पठाण.